मित्रांनो, तुम्हाला दिल्लीचं किसान आंदोलन आठवत असेल. मित्रांनो, ते आंदोलन ज्या पद्धतीने बदनाम करण्याचा प्रयत्न केला गेला त्याच टूलकिटचा वापर करून महाराष्ट्रातलं मराठ्यांचं आंदोलन बदनाम करण्याचं मोठं षडयंत्र रचलं गेलंय. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे हा यूट्यूबवरती वरती राहील. हे असं मी कधीच म्हणत नाही मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा, पण हे बदनामीचं कारस्थान उघडलं जाणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघा.
आपलीच लोक आपल्या विरोधात उतरवली आहेत. यांना आंदोलक म्हणून दाखवलं जातंय. उद्या कदाचित एखादी चुकीची घटना जर घडली, ऐका ना, एक मिनिट थांबा थांबा, ऐका, मला एक सांगा, ठीक आहे, तुम्हाला ही आयडिया कोणतरी दिली असेल, झालं असेल, बरोबर. उद्या तुमच्यासारखं जसं कोणी केलं आणि इथं जर काही चुकीचं कृत्य केलं, कोण जबाबदार त्याला? तुम्ही सांगा मला. अडचण ही आहे, तुम्ही हे गमछे आणि अधिकारी का उभे केले?
मित्रांनो, पोलीसवाल्यांनी स्वतःची माणसं या आंदोलनात का ही आंदोलकांच्या वेशात घुसवली? आणि जर ह्या लोकांनी काही अनुचित प्रकार जर घडवला तर याला जबाबदार कोण राहील? मित्रांनो, अशाच पद्धतीने सेम दिल्लीच्या आंदोलनात देखील काही लोक ही कुणीतरी घुसवली आणि ती खलिस्तानी ठरवून हे अख्खं आंदोलन खलिस्तान्यांनी उभं केलंय असा त्या टूलकिटच्या लोकांनी केला. मित्रांनो, हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी दिल्लीचं याला सगळ्यात मोठा हातभार लागला होता तो म्हणजे मीडियाचा. मित्रांनो, आता तुम्ही हा व्हिडिओ बघा.
सुरू आहे सध्या अ, संपूर्ण मुंबईमध्ये असेल, एक सर्वसामान्य म्हणून तुम्ही कसं पाहता या आंदोलनाकडे?
सर्वसामान्य माणूस म्हणून मी असं पाहतो की त्यांची काय चूक नाहीये. त्यांनी ऑलरेडी पहिलंच अल्टिमेटम दिलं होतं आणि त्यांची मागणी रास्त आहे, त्यांना मिळाली पाहिजे.
परंतु ज्या प्रकारे आपण पाहिलं तर मुंबईमध्ये रस्ता रोको करण्यात आला, सीएसएमटी स्थानकामध्ये देखील
त्यांनी कुठला रस्ता रोको केलेला नाहीये. त्यांना साहेबांनी जे आदेश दिलेले आहेत ते त्यांचं कडेकोट पालन करतायत. त्यांनी कुठलेच
सर्वसामान्य मुंबईकर असतील, प्रवासी असतील, त्यांना कुठे त्रास होतो असं वाटतं का?
थोडासा त्रास सहन करावा लागेल. त्यांचं जर चांगलं होत असेल तर मुंबईकरांना हा त्रास सहन करावा लागेल,
निश्चित या ठिकाणी पाहिलं तर सर्व
हा त्रास सहन करावा लागेल.
निश्चित या ठिकाणी पाहिलं तर सर्वसामान्यांना देखील याचा त्रास जो आहे तो होताना जाणवताना दिसून येत आहे, कारण.
पत्रकार आहे तो पत्रकार त्या माणसाला काय प्रश्न विचारतो आणि तो मुंबईकर त्यांना काय उत्तर देतोय. मित्रांनो, तुम्ही यातून लक्षात घ्या की मीडिया कशा पद्धतीने या ठिकाणी एक असं नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करते की मुंबईकरांना त्रास होतोय. ॲक्च्युअलमध्ये मुंबईकर स्वतः म्हणताय की आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. इथल्या त्या लोकांची ती मागणी ती त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. टूलकिटमधला तिसरा घटक जो वापरला तो म्हणजे अभिनेते असतील, बॉलिवूडमधले अभिनेत्री असतील, यांचा वापर शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी त्यांना एक मॅसेज दिला होता आणि सगळ्यांनी एकच मॅसेज त्या ठिकाणी टाकला होता, तो तुम्ही सगळ्यांनी बघितला असणार. आज एका ह्या अभिनेत्रीनी ह्या पोस्ट तिने टाकली आणि तिने सांगितलं की मला ह्या मराठा आंदोलकांकडनं त्या ठिकाणी त्रास होतोय, ती मला दक्षिण मुंबईत पहिल्यांदा असुरक्षितता वाटली. ह्या अभिनेत्रीला प्रश्न विचारण्यात आले तेव्हा ती पाय लावून पळाली मित्रांनो आणि तिने ती पोस्ट डिलीट केली. आता एकंदरीत ह्या सगळ्या चारही बाजूंनी तुम्हाला विचार करायचा आहे मित्रांनो, आणि नेमकं आंदोलनाला बदनाम कशा प्रकारे करण्याचा प्रयत्न इथली ही व्यवस्था करते हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, असं सांगितलं जातंय की या ठिकाणी मुंबईत शेतकरी आले, हे मराठे आले आणि ते घाण करताय, त्या ठिकाणी अस्वच्छता करताय. पण हा व्हिडिओ बघा मित्रांनो, हा व्हिडिओ मीडिया तुम्हाला कधीच दाखवणार नाही ज्या पद्धतीने मराठा स्वयंसेवक त्या ठिकाणी स्वच्छता करतात. मित्रांनो, एवढ्या सगळ्या ह्या टूल किटचा वापर करून देखील दिल्लीतलं किसान आंदोलन हे यशस्वी झालं. त्यामागचं कारण होतं मित्रांनो, त्यांनी त्या ठिकाणी केलेलं नियोजन. त्यांनी हर एका डिपार्टमेंटला एक व्यक्ती नेमला होता, म्हणजे त्यांनी प्रतिसरकार बनवलं होतं, त्यांनी गृहमंत्री बनवला होता, त्यांनी अर्थमंत्री बनवला होता, त्यांनी नियोजन मंत्री बनवला होता, म्हणजे आरोग्यमंत्री बनवला होता. म्हणजे या सगळ्यांकडे ह्या या गोष्टींची जबाबदारी असेल. त्या डिसिप्लिनमुळे ते आंदोलन यशस्वी झालं. आणि अशाच पद्धतीने जर मराठा आरक्षणाचं हे आंदोलन त्या ठिकाणी डिसिप्लिनने यशस्वी करायचं असेल, त्यांनी किसान आंदोलनासारखे प्रतिसरकार एक स्थापन करून किंवा एक कमिटी स्थापन करून अशा पद्धतीने सगळ्यांना एक जबाबदारी देऊन, म्हणजे तिथल्या ट्रॅफिकचं नियोजन एकाकडे असेल, तिथल्या खानपानाचं नियोजन एकाकडे असेल, तिथल्या मीडियाचं नियोजन एका जणाकडे असेल, तर कुठल्याही प्रकारची हुल्लडबाजी होणार नाही आणि मराठा समाजाचं इतकं महत्त्वाचं आंदोलन जे चालू आहे ते यशस्वीरित्या पूर्ण होईल. मित्रांनो, मी तुम्हाला सरळ पुराव्यानिशी दाखवले की कशा पद्धतीने जी टूलकिट ही दिल्ली आंदोलन जे किसान शेतकऱ्यांचं आंदोलन होतं ते बदनाम करण्यासाठी कशा प्रकारचे प्रयत्न केले गेले होते, ते सेम टूलकिट वापरून या ठिकाणचे देखील मराठा समाजाचं आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला जातोय. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होता कामा नये, त्यांना सत्य काय आहे ते कळलंच पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Bhagvat Jumbad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.